गातच राहावे. झाले गेले विसरून जावे, पुढे पुढे चालावे, जीवन गाणे गातच राहावे, जीवन गाणे गातच राहावे.
ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आपण ऐकत आहात माझं आत्मकथन संघर्ष जीवनाचा मार्ग शिवभक्तीचा. तर मंडळी, या कार्यक्रमामध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो आणि आपल्या पुढील भागाला सुरुवात करतो. तर आज सांगायचं म्हणजे परवाच्या दिवशी काय झालं, संन्याशी लोकं आली माझ्याकडे. आता बऱ्याच वर्षानंतर आले, कारण आता पूर्वीसारखे संन्याशी लोक येत नाहीत. आता संन्याशी माहीत आहेत का तुम्हाला, जे का एक माहूरगड, आमच्याकडे माहूरगड म्हणून आहे इकडे. आता ज्यांना माहीत असेल त्यांना माहूरगडावर एक मठ येतं, समजा दत्ताचं स्थान आहे, तिथं मठ आहे, तिथं संन्याशी लोकं असतात आणि ते संन्याशी लोक गावोगावी फिरतात. तर हे पूर्वी आमच्याकडे सारखेच येत होते. आमच्या लहानपणी तर खूप यायचे, कारण ते आमच्या संप्रदायातले, म्हणजे आमचा जो दत्त संप्रदाय आहे समजा, त्याच्यामध्ये लोक असतात ते. तर ते पूर्वी येत असत आमच्याकडे. जेवणाची वगैरे सोय असायची, कारण आमच्यात ही परंपराच होती की आलेल्या संन्याशाला जेवू घालणे, दानधर्म करणे, अशी म्हणजे दानधर्म वस्त्रदान वगैरे करत होत. आणि ते परंपरा आता समजा घरचे जे चुलते वगैरे गेले, पुन्हा वडील करत होते, वडील बी गेले आणि ते भार आता आमच्यावर आला. आता ही ही गोष्ट आहे पूर्वीची, पण आत्ता ही आले म्हणून तुम्हाला आठवण आली म्हणून मी तुम्हाला ही गोष्ट सांगायलोय. आणि पूर्वीचे संन्याशी लोक कसे होते की फार कठोर होते, कठोर. आता त्या लोकांसारखी ही कॉपी मारायला बघतात, म्हणजे यांना नाव नाही ठेवत, पण खूप बदल झाला आहे त्या लोकांमध्ये, संन्याशी लोकांमध्ये, या त्याच्या अलीकडल्या लोकांमध्ये खूप बदल आहे. कारण मी पाहिलेले ती संन्याशी लोक होते ना पूर्वीचे, त्यांनी जर एखादा समजा समजा ते हक्कानं समजा भांडून भांडू आमच्याकडून जेवायला मागत असत, काय त्यांच्या, कारण त्यांना काय आगेपिछे नसायचं आणि ती खरंच त्यागी होते. पण आजकालचे जे आहेत ना संन्याशी लोक, मी सगळ्यांना म्हणत नाही, पण बरेचसे लोक माझ्या जे अनुभवात आलेत ना त्या लोकांबद्दल बोलतोय, ते पूर्वीसारखे एवढे राहिले नाहीत ते, त्याच्यामुळं खूप प्रॉब्लेम होतात. कारण पूर्वी कसं धान्य वगैरे गोळा करायचे समजा, जे पोटाला लागतं तेवढ्यापुरतं, आणि आताचे काय करतात ते पैसे मागतात खूप.
आता खूप पैसे वगैरे इकडून तिकडून काढणं, थोडंसं खोटं बोलणं या प्रकार जास्त झालेला आहे. तर ही गोष्ट मागे एक माझ्या माझ्या जीवनामध्ये एक घडली, ते तुम्हाला सांगायची. कारण काय असतं, आपण एखाद्या वेळेस भावनिक असतो, भावूक होतो आपण कधी कधी. कारण देवधर्म मानणारे लोक जे आहेत ना, ते भाविक असतात, म्हणजे भावना बी त्यांच्या वेगळ्या असतात. त्याच्यामुळं आपली क कधीतरी चांगली फजिती होते. ही फजिती माझ्या बाबतीत पण झाली होती. आता वडिलांनी लहानपणी माझ्यावर जे संस्कार केले, काय चांगले संस्कार केले, तसे वाईट काही केलेले नाही. तर चांगले म्हणजे ते स मी तुम्हाला एक एका भागात सांगितलं सुद्धा आहे की वडील काय म्हणायचे की जी आपली कमाई आहे, आपण गृहस्थ आश्रमी आहोत, म्हणजे आमच्यामध्ये एक संन्याशी राहण्याची एक पूर्वी कसं होतं, घरातला एक तरी संन्याशी ठेवायचा, घरातला एखादा मुलगा, अशी एक पद्धत होती पूर्वी, खूप पूर्वी. पण आता आजकाल कोणी संन्याशी राहीना गेले, राहत नाहीत कुणी सहसा. पण एक मुलगा असायला पाहिजे असं एक त्याचा नियम होता काहीतरी. तर त्याच्यामुळं आमचं धार्मिक वळण होतं एक, म्हणजे देवधर्म. तसे तर आमचं घराणं, अगर आमचं जे समजा धर्म आहे तो हिंदू धर्माचा प्रसार करणे, देवधर्मामध्ये सांगणे वगैरे अशाच नियम म्हणा. म्हणजे आता लोक आजकाल करत नाहीत कुणी. आता मीच थोडंसं ते आता थोडी तरी परंपरा थोडी मी काय शंभर टक्के चलवतो असं नाही, पण चलवतो थोडंसं, जमतंय तसं करतो मी. तर काय झालं, मला बऱ्याच वर्षांनी ते म्हटलं आहे तुम्हाला की मागील की बऱ्याच वर्षांनी मुलगा झालेला होता. तर मुलगा झाला होता आणि त्याला काय केलं की मी केळी चारली. एक वर्ष सहा महिन्याचाच होता तो, पण केळी तरी त्याची आई म्हटली की केळी वगैरे चारू नका लेकरांना, कफ होत असते. पण आम्ही म्हणलं काय होत नसते, तिला दरडावून केलं आणि त्याला केळी थोडीशी चारली. केळी चारली, त्याला कफ कफ झाला म्हणून ते दवाखान्यात होता. आणि इकडे काय झालं, ते दवाखान्यात त्याला ॲडमिट केलं. पण मी इकडे ग गावाकडे आल्यानंतर आता ही पहिली परंपरा असल्यामुळे ते संन्याशी लोक माझ्याकडे येत होते. आणि वडिलांनी पूर्वीपासून सांगितलेलं की आपल्या मिळकतीतला एक थोडासा तरी भाग, म्हणजे कमीत कमी शंभरातला एक रुपया तरी दानधर्म करावा, हे आमचं वडिलाचं सांगणं. कारण आपला धर्म आहे आणि आपली कमाई आपण स्वतःच खाऊ नये, काहीतरी समाजासाठी काहीतरी करावं, या गोष्टी मला सांगितल्यामुळे माझ्यामध्ये ते होतं. तर मी काय करत होतो, माझ्या कमाईतील समजा पूर्वी मी समजा कामं वगैरे करत होतो, त्या कामातून काही जे पैसे राहतात ते मी मुद्दाम होऊन असे दानधर्म करण्यासाठी ठेवत होतो बाजूला.
तर ही सवय ठेवली होती मी. संन्याशी लोक आले की गावात आल्यानंतर मला भेटले, अगर माझ्या घरी आले तर त्यांना चहा पाणी जेवणाची व्यवस्था करणं, त्यांना काही दान धर्म आपल्याला जी घडण ते देण्याची माझी पद्धत होती. याच्यामुळे संन्याशी आले की सर्वप्रथम माझ्याकडे येतच असत आणि ही सवय राहिली होती. पण एका दिवशी मी इतक्या घाईत होतो की ते मुलगा तिकडे ॲडमिट होता समजा दवाखान्यामध्ये आणि ते त्याच्या टेन्शनमध्ये होतो मी की त्याला बरेचसे पैसे लागणार होते तिथं दवाखान्यात ॲडमिट असल्यामुळे, लहान लेकराला खूपच पैसे लागतात तिथं. तर मी त्या गडबडीत होतो आणि एवढ्यात संन्याशी सकाळी सकाळी टपकले, दोन चार जण होते. मग आता <clears throat> आले आले की मग म्हणले महाराज म्हणले आम्ही आलोत. म्हणलं हो. मग आल्याप्रमाणे त्यांना मी चहा पाणी केलं. घरी कोणी नव्हतं, मी एकटाच होतो. मी चहा पाणी वगैरे केलं. मग म्हणलं जेवणाची व्यवस्था मी आता मी काही करू शकत नाही म्हटलं, कारण मी जरा गडबडीत आहे म्हणलं, दवाखान्याच्या जरा पोरगा दवाखान्यात आहे, मला जरा गडबड आहे, तर मी तुमची व्यवस्था बाहेर कुठेतरी करतो म्हटलं. आणि मी चहा वगैरे केलं तर ते म्हणले नाही, मग दक्षिणा द्या आम्हाला म्हणले. म्हणलं दक्षिणा आता तुम्हाला काही जास्त देऊ शकत नाही म्हणलं, अकराशे रुपये देतो, कारण मला पैशाची खूप गरज आहे, पोरगं दवाखान्यात आहे. तर ते संन्याशी लोक एवढे ताण द्यायला चालू केलं मला त्यांनी की म्हणले नाही नाही आम्हाला चार हजार रुपये द्या. म्हणलं पैसे आहेत माझ्याकडे, आता खोटं कशाला बोलायचं आहे, पैसे आहेत म्हणलं माझ्याकडे दहा बारा हजार रुपये आहेत, परंतु मी दवाखान्यात चाललो आहे म्हणलं. आणि पैसे आहेत म्हणल्यानंतर ते तर मग ती पिच्यावरच पडले. पैसे आहे म्हणणं हेच माझ्याकडून चुकलं. मग त्यांच्याकडे त्यांना वाटायला की पैसे आहे म्हणते ना, मग नाही नाही द्यावाच लागतात म्हणले, पैसे द्यावाच लागते आम्हाला खूप. पुन्हा अहो म्हटलं मी खूप याच्यामध्ये टेन्शनमध्ये म्हटलं, ते मुलगा तिकडे ॲडमिट आहे, त्याला ते पैसे दवाखान्यात द्यायचे तर म्हणून मी त्या गडबडीत आहे. तर मी नाही नाही द्यावाच लागते म्हटलं, अकराशे रुपये देतो म्हटलं, तर एवढं गोड माना. पण ते काय ऐकायला तयार नाही. एवढे ताण द्यायला चालू केलं आणि ते काही बोलायला लागले, तुम्ही असं अतिथ्याला हे करणं, नाराज करणं ही वगैरे बरोबर नाही, तुम्ही महाराज माणसं आहेत, हां तुम्ही असं करायलाच कसं करायचं, आम्ही तुमच्या आशेवर आलो आहोत, तुमच्याकडून अशी आमची निराशा करू नका. हो सर्व गोष्टी मान्य आहेत तुमच्या, मी निराशा करत बी नसतो म्हटलं, पण सध्याची जी स्थिती आहे, आजची जी स्थिती आहे ती खूप खराब आहे म्हटलं माझी, मी खूपच टेन्शनमध्ये आहे म्हटलं, कारण तिकडे पैसा द्यायचा आहे मला, अजून तिथं किती बिल होतं आहे हे मला माहीत नाही म्हटलं, दोन चार दिवस झाला ॲडमिट केलेलं आहे मुलाला, त्याच्यामुळं मी तिकडे घाई गडबडीत चाललो आहे पैसे गोळा करून, अजून मला पैसे बघायचे आहेत, कारण किती लागतेत काय लागतेत काहीच मला माहीत नाही म्हटलं. पण ते ऐकायलाच तयार नाहीत.
मग ऐकायला तयार नाहीत. मग माझा पारा माझी लिमिटेड संपली. काय असतं, जोपर्यंत माणूस रबर जेवढं लांबतं ना तेवढंच लांबव, जास्त लांबल्यानंतर तुटतं ले रबर, जास्त जर लांबवलं ना तुटतं ते. त्याच्यामुळं जेवढं जमतं तेवढं लांब, पण ते ते ऐक कंट्रोल करायला तयारच नाहीत. ते भलतंच काय काय बोलले, तुम्ही नाराज केलं आमचं शाप लागन वगैरे असलं तसलं. आता मी पण महाराज आहे ना, मला बी त्याच्यातलं शास्त्र कळतं ना म्हणलं. मग आम्ही चालू केलं, म्हणलं का असतं म्हटलं, <clears throat> एकतर तुम्ही मला तुम्ही दक्षिणा मागू शकत नाहीत. माझं कार्य काय आहे, माझं कार्य काय आहे म्हटलं माहिती आहे का, मी एक भिक्षुक आहे म्हटलं, मी पण तुमच्यासारखा भिक्षुक आहे, फक्त मी गृहस्थ आश्रमी असल्यामुळे मी तुम्हाला दानधर्म करतो. वास्तविक दान मी देण्याचा अधिकार मला नाही आहे, कारण तुमची फक्त राहण्याची जेवण्याची सोय करणं एवढं माझं कर्तव्य आहे, तरी मी दान देतो म्हटलं. तुम्ही जर मला जास्तच ताण दिला असला तर हे सुद्धा देणार नाही म्हणलं पैसे. नाही नाही मग ते बोलायच लागले, म्हणजे अपमान करणं म्हणजे तुमच्याला घातक आहे, असं आहे तसं आहे. म्हणलं मला त्या गोष्टी सर्वच कळतात म्हणलं. घातक आहे का कसं आहे का, तुम्ही एवढी चूक करताय ना म्हटलं. एक तर पहिली गोष्ट तर मी पण एक महाराज आहे, मी पण एक भिक्षुक आहे, आणि भिक्षुकाच्या घरी भिक्षा मागणं ही चुकीची गोष्ट आहे म्हटलं. तुम्हाला एक उदाहरण देऊ का म्हटलं, एक न्हावी दुसऱ्या न्हावीची दाढी फुकट करतो, मी पण एक न्हावी म्हणलं. म्हणजे आपल्यात आपल्या आपल्यामध्ये ही दक्षिणा वगैरे मार मागितल्या जात नाही, फक्त सोय केल्या जाते, पाहुणचार केला जातो. तुम्ही एक माझे पाहुणे म्हणायचं, तर पाहुण्यामध्ये फक्त पाहुणचार घ्यायचा असतो, त्याच्याकडून पैसा उकळायचा नसतो म्हणलं. मग ते ऐकलंच ना, मग ते काही बोल म्हणलं, मग हे पण पैसे देत नाही, आणि मी ते खरंच पैसे मग त्यांना दिले नाहीत मी ते. तर आता ही ही गोष्ट सांगायचं का, तर ही गोष्ट सांगण्यामागं उद्देश काय की तुम्हाला सुद्धा असे जे भिक्षुक लोक येतात, दारामध्ये येतात भिक्षुक लोक, आणि ते असं काहीतरी तुमचं काहीतरी सांगणं, तुम्हाला भीती घालणं, आपण धार्मिक असतो आणि धार्मिक असल्यामुळे आपले वाटतं की बाबा ही शाप देईल, काही होईल, म्हणून आपण घाबरतो. मग घाबरून काय करतो आपण, त्याला ते काहीतरी देण्याचा देतो, अगर आपले काही बघत नाही मागं पुढे काही. पण ही चुकीची गोष्ट असते, लक्षात घ्या. कुठल्याही का देव देव येतो, देव कधी कुणाला त्रास देत नाही. आपण म्हणतो कुणाच्या रूपानं काय आलं, कुणाच्या रूपानं कोण आलेत, हां, पण त्याला बी काही लिमिटेड असते.
असे जर अवचितपणे काही बोलत राहिले ना तर अजिबात देऊ नका त्यांना. कुणी संन्याशी असं असं नाही तर कुठलेही लोक भिक्षुक जर तुम्हाला जर जेणेकरून तुमची मानसिकता बिघडत असतील, तुम्हाला जर कोणती भीती घालत असतील, काही करत असतील, तुमच्या घरात असं होईल, तुमचं घर असं तसं होईल वगैरे अशा काही गोष्टी बोलत असतील तर अजिबात मग तर देऊच नका. तुम्ही शापाला घाबरून तुम्ही त्यांना काही देताल तर नाही. हां, तुम्ही कर्तव्य आपलं एक तुम्हाला जे सोयीचित घडन ते सोयीचित वाटलं की बाबा आपल्या घर दारात एक अतिथी आला आहे आणि आपण त्याला ते दानधर्म करावा, ही चांगली गोष्ट आहे, तितक्यापुरतं तुम्ही करू शकता. पण तुम्हाला जर कुठली भीती, तुम्हाला काहीतरी शाप अशा जर गोष्टी काही बोलत असतील, काही जरा अवचितच काहीतरी बोलत असतील तर अजिबात मग तर त्याला जवळच उभा करू नका. हे सांगण्यासाठी आजचा हा भाग आहे. कारण माझ्यावर संस्कार झाले की आईवडिलाचे की बाबा अतिथ्यालाही करावं, मग ह्या गोष्टीपासून मी एक शिकलो. मी पूर्वी काय करायचं, माझ्या कमाईतले पैसे काढून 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 हे असे दानधर्म करत असे. आणि मी पुन्हा नंतर मग माझं ज्यावेळेस की मी म्हटलं असे दानधर्म करून त्याचा काही असं काही विचित्र करण्यापेक्षा आपणही जी आपण दानधर्म आपण जी माझ्या मिळकतीतून काही गोळा करतो पैसे होतात त्याचा जर आपण सदुपयोग केला, चांगला उपयोग केला, जी गरजू आहेत, जे कुणी आडलं नडलं त्याला जर मदत केली तर ते एक पुण्याचं काम आहे. म्हणून मी जी देवस्थानाचं जी पुन्हा जास्त भर घेतला आणि ओंकारेश्वरची जी स्थापना झाली म्हणजे अगोदर पूर्वी झाली होती, पण मी कामामध्ये बदल केला. मी की समजा माझ्याकडे आता समजा कळतात, माझ्याकडे कोणी बरेचसे लोक येतात, काही होतात, गरजू असतात, कोणाला काही अडचण असते, तर आपण मी होता येईल तेवढं काय करतो, मला जी समजा काही दानधर्म बी मला पण होतो ना. तुम्ही लोक बरेच जण कुठल्या ना कुठल्या रूपानं मला पैसे देतात बी, काही करतात आणि मग ती काय दानधर्म, तर मी त्या दानधर्मातून चांगला उपयोग काय होईल, मी बऱ्याच जणाला समजा गरिबीतल्या लग्नाच्या कुणाचे गोरगरिबाचे लग्न, मुलीचं लग्न असेल, त्या लग्नाला काही अडचण असेल तर तिथं आपण बऱ्याच वेळेस मी माझ्या मंदिरामध्ये म्हणजे इथं बरेच मी सगळी सोय फ्रीमध्ये करून देतो, फ्रीमध्ये असतं तिथं. काही जणांना अन्नदानाचा खर्च तिथं जे आहे तो खर्चसुद्धा मी माझ्याकडून देतो, तुम्ही करा. कुणाला समजा छोटंसं लग्न आहे, काही त्यांची हैसियत नाही करण्याची, कुठं खर्च करण्याची, तर आपल्या मंदिरामध्ये सर्व स्पीकर वगैरे सर्व फ्रीमध्ये असतं, त्याला कुठल्याही त्याच्यातून एक रुपया घेतला जात नाही. कारण अशी बी काही मदत करतो आपण, मग ही मदत करायची शिकलो त्या लोकांपासून. कारण मी जे असे पैसे जे होत होते काही करत म्हणजे यांना द्यायच्या ऐवजी म्हटलं हे असं आपण आपलं धर्म देवधर्मच करायचा आहे ना, समाजासाठीच काहीतरी करायचं आहे ना, तर ही पण वा पद्धत वापरू शकतो ना आपण. तर बऱ्याच जण आळले नळले समजा कुणी असतात, समजा खरंच जर आपल्याला वाटले दया आली, अगर त्याला कुठं आजारासाठी कुठं कुणाला काही असेल तर त्यावेळेस सुद्धा आपण मदत करतो ना.
मग हे आपण त्याच्यापासून शिकलो, कारण या लोकांना देऊन यांच्याकडून बोलणं खाऊन त्यांचा शाप घेणं त्याच्यापेक्षा ही दानधर्म केलेलं काय वाईट आहे का? म्हणून हे मी अनुभवलं. आणि जास्त करून पुन्हा मी हे जे समाजकार्य आहे या समाजासाठी काय आपल्याला कमी आपल्याला काय करता येतं, तर नुसता देवदेवच नाही मी करत. तुम्हाला मी सांगतो, मी देवदेवच नाही नुसता करत, तर समजा बरेच गरजू असतात, कुणी काही असतं, मला जर माझ्या मनाला वाटलं पाहिजे, पण असं कुणीच मला ह्याचा गैरफायदा घेऊन समजा किंवा महाराज देते तर म्हणून असं करायला गेलं तर नाही देत मी ते, ते पण नाही, मी तेवढं बी अडील आहे. कारण मलाच माझं मन, माझं हृदय ज्यावेळेस वाटतं ना की आपण हे करायला पाहिजे, हे आहे, याला गरज आहे, अत्यंत गरज आहे, ही खरंच गरज पडली याला, त्यावेळेस मी जरूर करतो. करत नाही असं नाही. पण अशा लोकांना मी जवळजवळ आता कमी केलं, देतो थोडंफार, असं देत नाही असं नाही, पण ही असे मग ते तेव्हापासून एकच ती लोकांनी काही दोन चार जण होते त्यांनी प्रचारच केला, ती संगमेश्वर महाराज म्हणले आता पहिल्यासारखे राहिले नाहीत म्हणले, आता पहिले कसं देत होते म्हणले, कितीही देत होते आपल्याला, म्हणले की दोन हजार द्या म्हणले की देऊन टाकायचे, करायचे, आता देत नाहीत म्हणले, असं मग प्रचार केला. मग त्याच्यामुळे आता लोकं दबकतात, येतात, आता अजून बी येतात लोकं, येत नाहीत, येतात, पण काही ठराविक लोकांना मी देतो. पण मी म्हणलं अगोदरच बोल, ती जर जास्त बोलायला लागले म्हणले एवढे पाहिजे, हां नाही म्हणलं, माझ्या सोयीच्छेत काय मला द्यायचे ते देणार म्हटलं. दानधर्म करायचा आहे ना माझ्या सोयीच्छेत, खरं तर म्हणजे द्यायला ना पाहिजेत ना मला नेवान, कारण मी बी भिक्षुक आहे, मी बी गोळा करतो, मी बी समाजकार्य करतो. तर तुम्ही काय करतात म्हटलं, तुम्ही गोळा करतात फक्त, काय करता, काहीच नाही करत ना, मी करतो ते. त्याच्यामुळं माझं मन जर म्हटलं तुम्हाला देवा तर देतो, हां माझी इच्छा झाली तर देतो, नाहीतर देत बी नाही. तर एकच हे आजच्या या भागामधून एकच संदेश तुम्हाला द्यायचा आहे की असे काही तुम्हाला त्राण देणारे लोक कुठं काही आले, काही करायले तर तिथं थोडंसं भावूक होऊन काही भिवू नका, काही होत नाही. आपल्या मनाला माहीत ना आपण किती साप आहेत, आपण खरंच का म्हणजे दूषित का काय, आपण काय केलं गुन्हा कुणाचं. तर जिथं योग्य असेल, जिथं खरंच का गरज असेल याची ओळखा. असं कुणालाही मदत करायची नाही, मदत करायची खरंच तिथं गरज खरंच का कुठल्या चांगल्या कामाला पैसे जातात का आपले. लोक खोटं बोलतात, काही करतात, काही सांगतात, तसं नाही, त्याच्यावर एकदम होऊन जाऊ नका. कारण तुमचा जो पैसा आहे तो योग्य ठिकाणी योग्य मार्गी लागावा, कारण तुम्ही कष्टानं कमवलेला पैसा आहे. तुम्ही समजा नोकरी करत असताना, कुठला बिझनेस करत असताना, काय करत असाल आणि तुम्ही एक एक रुपया तुम्ही गोळा करता, तुम्ही घाम गाळून पैसे, मग ती चांगल्या व्यर्थ कामाला जावे का? नाही जायला पाहिजे. खूप लोक असं अवतार करतात समजा, चांगला देवदेव आपण भाविक होतो आणि देण्याचा प्रयत्न करतो, देतोच बी, पण एकदम हुरळून जाऊ नका, भावूक होऊ नका, थोडंसं मेंदू ठिकाणावर ठेवा आणि दानधर्म करत जा. करू नका असं नाही, दानधर्म केलेला चांगलाच असतो, पण योग्य ठिकाणी योग्य वाटेल तिथंच करत जा, कुठेही करू नका. लोक फसवाय बसलेले आहेत, लोक खूप मजेशीर करतात नाटकं, <laughs> त्याच्यामुळं असल्या भानगडीत काही पडू नका. आम्हालासुद्धा अशा खूप घटना होतात, घडतात, प्रसंग येतात. त्याच्यासाठी एक तुम्हाला मला वाटलं एक सांगावं तुम्हाला म्हणून या भागामध्ये तुम्हाला सांगितलं. तर असो मंडळी, माझं आत्मकथन तुम्ही ऐकत राहा. आज ह्या आत्मकथनात म्हणजे घडलेला थोडक्यात किस्सा सांगितला, पुढे वेगवेगळे किस्से आहेत, काही आहे, पण ते पुढील भागामध्ये. तर मंडळी तोपर्यंत एवढंच आपला निरोप घेतो आणि माझा ऐकत राहा आत्मकथन संघर्ष जीवनाचा मार्ग शिवभक्तीचा. ओम नमः शिवाय. जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा आणि ऐकत राहा माझं आत्मकथन.